आपल्या घराजवळ तुळस असावी आणि ती पानांनी भरलेली टवटवीत असावी अशी प्रत्येकाची अपेक्षा असते. पण क्वचितच अशी तुळस बघायला मिळते. सर्वसाधारण बऱ्याच ठिकाणी दारासमोरची तुळस ही अशी दिसते. तर हे असं न होण्यासाठी काय उपाय असतात ते आपण पाहू. ही तुळस आपल्याला वाटते तेवढी सहज वाढत नाही. त्यासाठी अत्यंत आवश्यक अशी परिस्थिती नसेल तर फक्त पाणी आणि खत घालून अपेक्षित डेरेदार तुळस दाराशी होत नाही. तुळस वाढीसाठी सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे सूर्यप्रकाश. थेट सूर्यप्रकाश म्हणजे ऊन. दिवसाचं 6 ते 8 तास झाडावर येत असेल तरच तुळस चांगली वाढते. फ्लॅटच्या बाल्कनीत खिडकीत येणारं ऊन थेट 5 तास नसून एखादा तास आणि तेही कवडशांच्या स्वरूपात येतं. तो भरपूर उजेड असतो पण ते ऊन नसतं. त्यामुळे हे तुळशीच्या वाढीसाठी पुरेसं नाही. म्हणून अशा ठिकाणी तुळस चांगली वाढणार नाही. यासाठी तुळस थेट गच्चीवरच चांगली होते, कारण तिथे संपूर्ण दिवस 6 ते 7 तास त्याला थेट ऊन मिळतं. खेड्यातील घरांसमोर तुळशी वृंदावन समोरच्या अंगणात थेट उन्हात असतं. पूर्वीच्या काळी तुळशी वृंदावन साध्या विटा आणि मातीने सारवलेलं असायचं, त्यामुळे त्यात तुळस जास्त चांगली वाढलेली दिसते, कारण यातून मुळांना भरपूर ऑक्सिजन मिळतो आणि त्यातून पाण्याचा पूर्ण निचराही होत असतो. पाण्याचा निचरा होण्यासाठी वाळूचं थोडं जास्त प्रमाण असलेली माती आणि सेंद्रिय खत असं असलेली माती जर तुळशी वृंदावनात किंवा तुळस लावायच्या कुंडीत आपण जर भरली तर तुळस चांगली होते. आता तुळशीला पाणी घालण्याचे नियम पहा. बहुतेक जण तुळशीला भक्तिभावाने भरपूर किंवा दिवसातून अनेकदा पाणी घालतात. हेच कारण तुळस खुरटी, पाने विरहित आणि लवकर मरण्याचं मुख्य कारण आहे. तुळशीच्या मुळातील मातीत बोट फिरवल्यावर जर बोटाला ओलसर माती चिकटली तर कधीही पाणी घालायचं नाही. जोपर्यंत बोटाला मातीचा 1 इंच खालचा थर कोरडा लागला तर तो भिजेल एवढंच पाणी द्यायचं. ही काळजी प्रथम घ्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे बऱ्याचदा निर्माल्य आणि दूध, तूप आणि पूजेच्या अनेक गोष्टी या कुंड्यांमधून सतत टाकल्या जातात.
आता त्याला जर ऊन मिळत नसेल तर ते सर्व पदार्थ तिथेच कुजून त्यात पांढरी बुरशी तयार होऊन ती झाडाच्या मुळांना लागते आणि त्या मुळ्या कुजवण्याचं काम करते आणि ही तुळस हळूहळू हडकुळी होऊन मरते. म्हणून हे सर्व कडक उन्हात सुकवून त्याचं खत करून कुंडीतल्या मातीमध्ये उकरून मिसळून घातलं तर ते जास्त प्रभावी असतं. कुंडीतली माती दर आठवड्यातून एकदा काट्या चमच्याने अशी उकरून मोकळी करून ठेवली की त्यात पाणी साचून राहणार नाही आणि मुळंही कुजणार नाहीत. आता सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे यावर सतत वेगाने मंजिऱ्या वाढत असतात. त्या लगेच रोजच्या रोज अशा कात्रीने कापून टाकायच्या, पण त्या पुन्हा झाडाच्या मुळात तिथेच टाकत राहिलं तर तिथे असंख्य रोपं तयार होतात आणि तिथली माती न उकरली गेल्यामुळे कडक होत जाते. तुळशीची नियमित छाटणी केल्याने ती अधिक दाट होते आणि नवीन पानांची वाढ होत राहते. फुलं येईपर्यंत मंजिऱ्या झाडावर ठेवायच्याच नाहीत. ही सर्व काळजी घेतली नाही तर तुळशीवर मावा, बुरशीचा रोग पडतो आणि मग जैविक कीटकनाशकांचा वापर केल्याशिवाय ही कीड साध्या उपायांनी जात नाही. खरं तर अशी सर्व काळजी घेणं म्हणजेच भक्तिभावाने तुळस वाढवणं. असं जरी असलं तरी प्रत्येक झाडाचं वय असतं, त्यानंतर ते थकून जातं आणि प्रदेशाप्रमाणे त्याचं आयुष्य कमी जास्तही असतं. हाच तो निसर्ग अंगणापासून डोंगरापर्यंतचा.